शिव हर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो, हे गिरजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. शिव हर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो, हे गिरजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. नमस्कार, श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. श्रावण महिना चालू होतोय आणि श्रावण महिन्यात एक पवित्र अशी एक सेवा सांगतोय, एक खूप सुंदर अशी एक सेवा सांगतोय. ही सेवा करताच तुमच्या घरामध्ये असणारी करणी बाधा असेल किंवा तुमच्यावर जडलेलं जे कर्ज असेल ते अगदी दूर होऊन जाईल. मी तुम्हाला सांगतो, तुमची परिस्थिती कितीही डाऊन झालेली असू द्या, तुमच्या घरामध्ये अक्षरशः दुःख असू द्या. अनेक लोक मला सतत फोन करतात की दादा, आमची परिस्थिती बदलत नाहीये, आम्हाला अक्षरशः आता आत्महत्या करण्याशिवाय पर्याय नाहीये. दादा, आम्ही सर्व प्रकारच्या सेवा केल्या पण त्यातून आम्हाला लाभ होत नाहीये, आता आम्ही काय करू? मी तुम्हाला सांगतो, प्रामाणिकपणे सांगतो, खूप मी मनापासून सांगतोय की तुम्ही श्रावणामध्ये सोमवारच्या दिवशी तुम्ही ही सेवा करा. बघा, अख्खं आयुष्य तुमचं बदलून जाईल. नाही बदलून गेलं तर दादाला बोला. फक्त तुम्हाला श्रावण सोमवारी दुधात एक वस्तू टाकायची. वस्तू टाकल्यानंतर बघा तुमच्या जीवनामध्ये काय काय चमत्कार होतील. तुम्ही पाचाल की तुमचं कर्ज दूर झालेलं आहे, तुमच्या मागच्या सर्व बाधा गेलेल्या आहेत, इडापिडा गेलेल्या आहेत, काळी विद्या तंत्रविद्या तुमच्यावर झालेली आहे ती सुद्धा अगदी घरातून निघून गेलेली आहे. घरामध्ये पॉझिटिव्ह एनर्जी आलेली आहे. भोले बाबा अक्षरशः साक्षात घरात आले असे तुम्हाला जाणवेल. ही सेवा तुम्हाला दिव्यत्वाची प्रचिती आणून देईल. अक्षरशः जगाचा बाप तुमच्या घरामध्ये आहे असं तुम्हाला जाणवेल. बघा, पटलं तर सेवा करा, नाहीतर ज्यांना करायची ते तर करणारच. तर आता मला सांगायचंय, जर श्रावणात सोमवारी जर आपण भोले बाबांचं एकदा जरी आपण ओम नमः शिवाय या मंत्राचा जाप करतोय तर आपल्याला लाखपटीने फायदा होत असतो. म्हणून सांगतो, श्रावण सोमवारी जेवढ्या वेळेस आपल्याला नामस्मरण करता येईल तेवढ्या वेळेस आपण नामस्मरण केलं पाहिजे, कारण त्या नामस्मरणामुळे आपला उद्धार होणार आहे. 84च्या फेऱ्यामधून आपण सुटणार आहे आणि भोले बाबा आपल्यावर कृपा करणार आहेत. रावण असेल, महानंदाची कथा, आता शिवलीला अमृत 11वा अध्याय सगळ्यांना माहित आहे. एक वेश्या होती, पण ती भोले बाबांची खूप अशी श्रेष्ठ अशी भक्त होती. तिला भोले बाबांशिवाय दुसरं काही आठवत नव्हतं. तिचा व्यवसाय अलग होता, घाण होता, पण ती भक्तीमध्ये लीन होती. अगदी मीराबाई सारखी, अगदी जनाबाई सारखी ती फक्त शिव शिव शिव, ओम नम शिवाय, ओम नम शिवाय या मंत्रांचा जाप करायची. हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव. फक्त तुम्ही सोमवारचं म्हणायला सुरुवात करा. कोणत्याही काळ्या शक्तीची ताकद नाहीये तुमच्या आजूबाजूला उभे राहण्याची. कारण हर हर महादेव म्हटलं ना की आपल्यामध्ये पॉझिटिव्ह एनर्जी अगदी संचारते. तुम्ही जाणवता बघा, किती डिप्रेशन असू द्या, किती स्ट्रेस असू द्या, कितीही तुम्हाला काळजी असू द्या, फक्त छत्रपती शिवाजी महाराज की जय म्हटलं की अंगात कसं असं रक्त सळसळतं, किंवा हर हर महादेव म्हटलं की अगदी अंगात शहारे येतात, अगदी केस आपली उभी राहतात. तेच भोलेनाथांचं नाव आहे. हर हर महादेव हा मंत्र आपल्याला डिप्रेशन मधनं बाहेर काढतो, संकटामधनं आपल्याला बाहेर काढतो, वाईट संगतीतनं आपल्याला बाहेर काढतो. तर आता पावन सेवा करायची. कोणती सेवा आहे तर मी तुम्हाला सांगतो, सोमवारच्या दिवशी तुम्हाला ही सेवा करायची. सोमवारच्या दिवशी सकाळी करा किंवा संध्याकाळी करा, वेळेचं बंधन नाहीये. आता ही सेवा कोण करू शकतं? लहान करू शकतात, थोर करू शकतात, पुरुष करू शकतात, स्त्रिया करू शकतात, अगदी कुणीही सेवा करू शकतं. आता काय सेवा करायची तर तुम्हाला 2 वाट्या घ्यायच्यात, 2 वाट्या घ्यायच्यात आणि एक चमचा घ्यायचा आहे. 2 वाट्या घेतल्यानंतर एका वाटीमध्ये कच्चं दूध तुम्हाला घ्यायचंय, कच्चं दूध एका वाटीमध्ये घ्यायचंय आणि एका वाटीमध्ये अक्षरशः तुम्हाला पाणी घ्यायचंय. आता या 2 वस्तू तुम्ही घेतल्यानंतर मी तुम्हाला सांगतो की तुम्हाला एक छोटासा महादेवांचा अभिषेक घरामध्ये करायचा आहे. ही अभिषेकाची सेवा आहे. पण मी प्रामाणिकपणे सांगतो, अभिषेक करायचा असले घरामध्ये तर आपल्या घरामध्ये पावित्र्य नसतं. पण श्रावणामध्ये सगळेच नॉनव्हेज असेल, ड्रिंक असेल सोडलेले असते, ते लोक घेत नाहीये. मी तर म्हणतो कायमची तुम्ही सोडून टाका. याच्यामुळे आपल्या जीवनामध्ये खूप असे बदल होतात. दारू आणि नॉनव्हेज जर आपण बंद केलं तर ईश्वराची कृपा राहते. आपले कुलदैवत असेल, कुलस्वामिनी असेल, आपले इष्टदेवी देवता असेल, आपल्या घरामध्ये फेरफटका मारून जातात. साधू संत आपल्या घरामध्ये फेरफटका मारून जातात, कारण नामाची ताकद असते, त्यांना खिचून आणत असते. जर मारुतीराया अशा उड्डाण करत चाललेले असले आणि तुमच्या घरामध्ये श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम या मंत्राचा जाप चालू असला तर मारुतींना ते कान मंत्र ऐकायला जाईल आणि ऐकायला गेल्यानंतर मारुती म्हणतील, काय मस्त मंत्र चालू आहे, मला त्या भक्ताचं दर्शन घ्यायचंय जो माझ्या प्रभूंचं नाव घेतोय. म्हणून सांगतो, जर जिथं मारुतीराया जातात तिथं बघा आसुरी काळी शक्ती अजिबात थांबत नाहीये. म्हणून मला तुम्हाला सांगायचंय की नॉनव्हेज आणि दारू असेल, <coughs> सॉरी, आयुष्यातून तुम्ही बंद करून टाका. तर आता दोन वाट्या घेतल्या, त्यात दूध घेतलं, पाणी घेतलं, चमचा घेतला, एक तामण घ्यायचंय, एक ताट घ्यायचंय. ताट घेतल्यानंतर शिवलिंग प्रत्येकाच्या घरामध्ये असतं, ते शिवलिंग त्या ताटामध्ये तुम्हाला ठेवायचंय. ठेवल्यानंतर एक चमचा, जे तुम्ही पाणी आणि दूध घेतलं ना, एक चमचा दूध घ्यायचं आणि ते शिवलिंगाला तुम्हाला अर्पण करायचं. अर्पण करताना ओम नमः शिवाय मंत्र म्हणायचा. नंतर एक चमचा पाणी घ्यायचं, शिवलिंगाला सोडायचं, पुन्हा म्हणायचं ओम नमः शिवाय, पुन्हा एक दूध चमचा घ्यायचं, सोडायचं, ओम नमः शिवाय, पाणी घ्यायचं, सोडायचं, ओम नमः शिवाय. असं वाटीतलं दूध आणि पाणी संपस्तोपर्यंत तुम्हाला स्नान भोलेनाथांना घालायचंय, भोले बाबांना तुम्हाला स्नान घालायचंय. आता झाल्यानंतर तुम्हाला ती शिवलिंग जे पिंड आहे ती उचलायची. उचलल्यानंतर एक भाव निर्माण करायचा आहे, एक भाव, एक तरंग मनामध्ये निर्माण करायची. काय निर्माण करायची बघा, एक स्वच्छ असं नवीन कापड घ्या आणि शिवलिंग तुमच्या हातामध्ये आहे आणि त्या शिवलिंगाला तुम्ही हळूहळू पुसताय. असं जाणवायचंय की भोले बाबा तुमच्या समोर बसले आणि भोले बाबांना तुम्ही अक्षरशः स्नान घातलेलं आहे. चंदन, उटी, सगळं शहद असेल, सगळ्यांनी भोले बाबांना तुम्ही आंघोळ घातली, दुधाने आंघोळ घातली, स्वच्छ भोले बाबांना तुम्ही पुसताय असं तुम्हाला कल्पना करायची, असं तुम्हाला जाणवायचंय. बघा, नव चैतन्य निर्माण होईल तुमच्या घरामध्ये, पॉझिटिव्ह एनर्जी तुमच्या शरीरामध्ये संचारेल, तुम्हाला वेगळंच फिलिंग येईल, अंगावर शहारे येतील, डोळ्यामधनं घळाघळा तुमच्या पाणी येईल. तुम्ही म्हणचाल की भोले बाबा तुम्ही तर आमच्या घरामध्येच आहात, तुम्ही तर माझ्या हृदयातच आहात, मला कशाचीही कमी नाहीये. आता ती पुसून झालेली पिंड असेल, ती पिंड तुम्हाला घरामध्ये एक चौरंग असेल तुमच्या किंवा एक पाट असेल लाकडी, तो टाकायचा आहे. टाकल्यानंतर म्हणजे देवापाशी ठेवायचा आहे, त्याच्यावर नवीन एक वस्त्र ठेवायचं आहे. वस्त्र ठेवल्यानंतर ते शिवलिंग तिथं स्थापन करायचंय. सोमवारच्या दिवशी छोटीशी पूजा करायची, यथेच्छ पूजा करायची, फळ फूल काय असेल महाप्रसाद बनवलेला भोले बाबांना भोग दाखवायचा आहे. अगरबत्ती, दिवा, समय काय तुम्हाला लावायचंय तिथं लावा. लावल्यानंतर तुम्हाला एक अगरबत्ती घ्यायची. अगरबत्ती घेतल्यानंतर तुम्हाला एक छोटंसं काम करायचंय. अगरबत्ती संपस्तोपर्यंत ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. करून पहा, बघा तुमच्या जीवनामध्ये कसे रिझल्ट येतात. आणि तिथंच बसून शिवलीला अमृत 11वा अध्याय तुम्हाला त्याच दिवशी तुम्हाला वाचायचा आहे. याच्यानंतर मंगळवारच्या दिवशी तुम्हाला ती पूजा काढायची. भोलेबाबांची आरती करा आणि पूजा काढा. बघा, नव चैतन्य घरामध्ये येईल, घरातल्या बाधा घराच्या बाहेर जातील, कर्ज असेल ते कर्जही फिटेल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.